हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. त्या अनुषंगाने परळी वैजनाथ येथे राज्याचे कृषीमंत्री नामदार Dhananjay Munde यांनी परळी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन केले, पुष्पहार अर्पण केला. त्याचबरोबर नामदार Dhananjay Munde यांच्या हस्ते ध्वजारोहणही करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. नामदार Dhananjay Munde यांनी प्रारंभी ध्वजारोहण केल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे मनोभावे पूजन केले व पुष्पमाला अर्पण केली. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा जोरदार घोषणा नामदार Dhananjay Munde यांनी दिल्या. यामुळे वातावरण दुमदुमून गेले होते. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्याची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. त्याचबरोबर ऐतिहासिक अशा प्रकारचा देखावाही या ठिकाणी निर्माण करण्यात आला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा उत्साह मोठ्या प्रमाणावर दिसून येत असून नामदार Dhananjay Munde यांनी उपस्थित राहत परळी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने छत्रपती शिवरायांना मनोभावे वंदन केले आणि शिवभक्तांचा उत्साह वाढवला. यावेळी मोठ्या संख्येने शिवभक्त छत्रपती शिवाजी महाराज चौकात उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.